माहिती ग नाही ग, मी ग घरात असते ग, मी ग फिरायला जात ग नाही ग, माझ्या ग पाय ग दुखतात ग, म्हणून ग मी ग फुगडी ग घालायची चाकडी ग दिली ग तुला ग काय ग म्हणायचं हाय ग बोल ग.
आज गप कशी गप आली गप फुगडी गप त्याला गप.
अगं केला ग म्हणून ग मी ग आलं ग मला ग आणायला दोन ग माणसं ग गेली ग होती ग म्हणून ग मी ग आलं ग कान ग तिला ग माझी ग आवश्यकता होती ग म्हणून ग तिला ग मला ग बोलून ग आणणार ग.
का गप एक फुगडीची म्हणून गप मी ग तू.
गरज ग नाही ग, मी ग स्वतः ग सगळं ग करून ग खातो ग मला ग कोणाची गरज ग नाही ग, मला ग काय ग वाटलं ग तर ग मी ग माझा ग मुद्दा ग गरज ग पातळला जातो ग त्याला ग मी ग ओढा ग आजाला सांगीन ग मला ग रात्रीची फिरायची हौस ग नाही ग सावध ग बोलायचं नंतर ग सवय ग होती ग अगं तुला ग नुसती ग फुफू हसतीस ग फुफू मग ग फुफू कसली ग फुफू तू ग फुफू म्हणणार ग फुफू भांडणार ग फुफू काय ग फुफू भांडायला फुफू तेवढी ग फुफू ताकद ग फुफू लागती ग फुफू.
आला.
उठ.